नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आरती गंगावणे गरकळ या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आज आपण एक नवीन प्रयोग करणार आहोत. त्या प्रयोगाचं नाव आहे जादुई भाषा, म्हणजेच अदृश्य भाषा. तर या प्रयोगासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे, कोरे कागद लागणार आहेत, माचीस लागणार आहे, एक मेणबत्ती, लिंबू आणि एक वाटी. तर आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, एक लिंबू चिरून घ्यायचं आणि त्याचा जो रस आहे तो वाटीत काढून घ्यायचा. तर या ठिकाणी आपण लिंबाचा रस काढून घेतलेला आहे आणि आपल्याला माचीसची काडी नाहीतर अगरबत्तीची काडी अशी वापरायची आहे. माचीसची काडी गुल काढून घेतलेली आहे आणि ती लिंबाच्या रसामध्ये बुडवून आपल्याला या कोऱ्या कागदावर नाव लिहायचं आहे. कार्तिकी, लिही बरं नाव. कार्तिकी या ठिकाणी नाव लिहित आहे. हा प्रयोग दाखवण्यासाठी आम्ही सुरुवातीलाच अशा कोऱ्या कागदावर नावं लिहून घेतलेली आहेत आणि ती आता आम्ही सुकवत आहोत. अशा कोऱ्या कागदावर नाव लिहिल्यानंतर जेव्हा आपण हे सुकवू तेव्हा ही अक्षरं आपल्याला दिसत नाहीत, अदृश्य होतात. नाव लिहून झालं कार्तिकी? आता आपण याला 5 मिनिटं असंच ठेवूया, म्हणजे हे सुकवून घेऊया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण मगाशी एका कागदावर नाव लिहून घेतलं होतं आणि आता 10 मिनिटं झालेली आहेत, ते नाव पूर्णपणे सुकलेलं आहे. बघा या कागदावर आता आपल्याला काहीच दिसत नाहीये, अदृश्य अक्षरे आहेत. तर आपल्याला आता काय करायचं आहे, एक मेणबत्ती पेटवून घ्यायची आहे. कार्तिकी, पेटव मेणबत्ती. आज बाहेर मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामध्ये वर्गात लाईन सुद्धा नाही आहे, त्यामुळे आम्हाला व्हिडिओ काढण्यासाठी टॉर्चचा वापर करावा लागत आहे. कार्तिकीने मेणबत्ती पेटवून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण ज्या कागदावर अक्षरे लिहिली होती तो कागद आपल्याला अद्धर मेणबत्तीवर धरायचा आहे. धर कार्तिकी, असा अद्धर धरवर. नाही नाही, थांबा थांबा, धरू द्या धरू द्या, थोडा थोडा वर धर कागद. आपण बघूया ना काय नाव आहे तर. अक्षरे कोणत्या रंगाची होत आहेत बरं? तपकिरी तपकिरी रंग दिसत आहे नाही का? लिंबाच्या रसामध्ये कोणतं ऍसिड असतं? सायट्रिक ऍसिड असतं. कोणतं ऍसिड? Citric acid.
थोडंसं असं या साईडने पकड, म्हणजे आपण आधी अलीकडे पण अक्षरं लिहिलीत ना, त्या अक्षरांना पण उष्णता दिली गेली पाहिजे. हां, आत्ता उमटत आहे बघ. हां, आता पलीकडे पकडशील थोडंसं. हां, तू ज्या ज्या ठिकाणी नाव लिहिलेलं आहे त्या त्या ठिकाणी उष्णता दिल्या गेली पाहिजे. कार्तिकीने बहुतेक कार्तिकीच्या भावाचं नाव लिहिलेलं आहे नाही का? आर्यन दिसत आहे, आर्यन, पण य वरचा रफार नाही दिसत आहे बरं का. हां, अजून कोणी लिहिलेलं आहे?
टीचर, दुसरं भाई नावाच पण.
हे बघा, मी लिहिलेला कागद सुद्धा आहे. आता हा एकदा पकड बरं. पकडा बरोबर. बघा, अक्षरं दिसत आहेत की नाही? हा, तपकिरी रंगाची अक्षरे दिसत आहेत, बरोबर आहे. हा, काय लिहिलं होतं मी? आई. बघा, मगाशी जेव्हा आपण कागद सुकवला तेव्हा आपल्याला काहीच अक्षरं दिसले नाही, अदृश्य अक्षरं दिसली आहे की नाही? पण आता जेव्हा आपण हा लिंबाच्या रसाने लिहिलेली अक्षरे सुकवल्यानंतर या मेणबत्तीवर धरली तेव्हा आपल्याला तपकिरी रंगाची अक्षरे या ठिकाणी दिसत आहेत. आपण आत्ताच सांगितलं की लिंबाच्या रसामध्ये कोणतं ॲसिड असतं? सायट्रिक ॲसिड असतं. तर मग आता काय झालं असेल बरं? निरीक्षण सांगा, काय झालं असेल?
उष्णतेमुळे.
उष्णतेमुळे फरक पडला नाही का? जेव्हा आपण लिंबाच्या रसामधील सायट्रिक ॲसिड हे उष्णतेच्या संपर्कात येते तेव्हा काय होते? ऑक्सिडेशन होते. काय होते? ऑक्सिडेशन झाल्यामुळे काय होते? या लिंबाच्या रसाचा जो रंग आहे तो कोणत्या रंगाचा होतो? तपकिरी रंग होतो. कोणता रंग होतो? तपकिरी रंग होतो. बरं, मला सांगा, या लिंबाच्या रसाऐवजी आपण अजून काय वापरू शकतो?
संत्र्याचा वापरू शकतो, बरोबर आहे. अजून व्हिनेगर वापरता येईल आपल्याला. दूध वापरता येईल का? वापरता येईल. अजून समजा आपल्याजवळ मेणबत्ती नाही तर आपण प्रेससुद्धा वापरू शकतो. जर आपण प्रेसचा वापर केला म्हणजे उष्णता जर दिली याला तर ही अक्षरेसुद्धा काय होतील, अदृश्य अक्षरे दृश्य दिसतील आपल्याला, आहे की नाही? आता मगाशी मी आई लिहिलं होतं, लिहिताना मला दिसत होतं ओलं असल्यामुळे, पण सुकवल्यानंतर मला काहीच दिसलं नाही. पण आता जेव्हा मी उष्णतेवर धरलं तेव्हा ही अक्षरे अगदी स्पष्टपणे दिसत आहेत. आवडला सगळ्यांना प्रयोग? छान माहिती मिळाली आपल्याला, आहे की नाही? तुम्ही सुद्धा करून बघा आता.